उठा भाऊ, उठ दादा, उठा. तुम्हाला मुली आहे?
आहेत.
किती मुली आहे?
तीन.
तीन मुली आहे का?
हो.
सुंदर आहे?
सुंदर पण आहे.
देखणे आहे का?
देखणे पण आहे.
बरं आहे ना एकदम?
बरं आहे.
मुली देखणे आहे का?
देखणे आहे.
बरं पण आहे?
गोरे पान सुद्धा आहे.
बरं पण आहे माझ्यासारख्या.
हा.
हो अण्णा,
अ, तुझ्या आईचा काळा खईस तू हे. इतका काळा, याला जर अंधारात उभं केलं, एखादी बाई तिकडे गेली तर भपकून मरल.
कोणाला काळा म्हणतो?
हा.
एवढा गोरा आहे तू, डोक्याचा कलर आणि तो कलर एक झाला भाऊ.
I I I.
गोरा कधी होणार आहे नेमका? नुसता पावडर लावू लावू जा, नुसता आरसा तर पहिले लागतो. काय काय आरशी तुला पाहून घाबरत्या, फुटात्या ते आरशी फुटात्या, तडकून जात्या.
कडकून जात, कडकून जात. तुम्हाला मुली गोऱ्या नाही आहे?
नाही, भरपूर गोरे आहे भाऊ.
जाऊ दे, नसू द्या. हा माझा मुलगा आहे.
बोल.
मुलगा नाही, मुलगा.
हा मुलगा आहे, शिकलेला आहे, सुशिक्षित आहे.
हा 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 शिकलेला मुलगा आहे. सुशिक्षित आहे.
हा काय मी इंग्लिश बोलतो.
इंग्लिश अं?
हा
शिक्षण शिक्षण झालेले.
हा, शिक्षण झालं पाहिजे.
वा वा वा.
तुम्हाला मुली आहेत ना?
हा आहे.
मग तुमच्याकडे मुलगी आहे का तुमच्या मुलासाठी?
हो. आहे ना, बिगर लग्नाची मुलगी आहे मला.
आहे ना?
हा हा हा.
सर्व्हिसला पण येतो.
सर्व्हिसला आहे.
एकुलता एक आहे.
एकुलता एक एक मोठ्या सर्व्हिसला आहे.
हा,
पोराचं टेन्शन घेऊ नका.
सुशिक्षित
English English I am not
English आहे बाई.
English I आमची इंग्लिश अशी.
तुम्हाला कळलं काय म्हणलं तो? नाही कळलं ना बाई?
नाही कळालं. नाही.
तो काय म्हणला, आम्ही लांबून आलो, ताराबाद बाहेर आलो, ह्या गावामध्ये आलो, तुमचं नाव ऐकून आलो, तुमची मुली पायासाठी आलो, एवढं बोलला तो.
हा. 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 असं असं. ओ my God.
तुम्ही पण इंग्लिश बोला त्या का?
हा.
येते इंग्लिश? येते येते ना?
येते येते. हा.
त्यांना सांगा जरा.
जीबीला शेंडा आहे, थोडं कमी आहे बाई,
थोडा थोडा तो थोडा तोतडा बोलतो.
समजून घ्या.
तोतडा.
स्तोत्र स्तोत्र स्तोत्र.
चांगला तोतडा बोलतो.
तुम्ही टेन्शन घेऊ नका.
नाही नाही, अजिबात नाही.
हा, तुम्ही जर तुमची मुलगी मला दिली,
हा?
मुलगी मुलगी तुमची मुलगी.
हा, मुलगी.
तुम्ही जर तुमची मुलगी मला दिली,
मुलगी मा मुलगी हा दिली दिली.
मुलगी हो.
समजून घ्या, समजून घ्या सगळं.
सगळं सांगून घेतो.
समजून घ्या.
हा, तुमची मुलगी जर मला दिली तर असं समजा तुमची मुलगी खात्या गवनीला घेऊन चालला.
घेतला. हा.
हा
म्हणजे तू जर्सी काय घेऊन चालला बा?
नाही नाही तसं नाही
आता गावणीला आमच्या घरात खायला काहीच नाही.
नाही, आमच्या इथं खायला भरपूर आहे बाई.
हा असू द्या असू द्या.
भरपूर आहे खायला, भरपूर.
आम्ही नुसतं वाऱ्याकडे तोंड करून उभे आहेत.
पण सर्व्हिसला आहे मी, मोठ्या
सर्व्हिसला आहे.
काय सर?
जा मोठ्या जॉबला आहे.
हा जॉब जॉब
होय, जॉबला पण आहे.
हे आमचे डँगी आहे.
त्या सरळ बाप म्हणतो, टँगी कायला करतो?
द्या.
बा बा बा
जमत नाही, मराठी जमत नाही. टँगी म्हणतो मला, डॅडीला टँगी म्हणतो.
हा, मराठी कळतच नाही बा, सारखं इंग्लिश.
मम्मीला मंकी म्हणतो, मंकी मम्मीला मंगी.
हा?
मुंगी मुंगी.
बरं बा, तू मुंगी म्हण, बुंगी म्हण, काही म्हण, मला काय करायचं? बरं असं डँगी.
हे हे आमचे डँगी, आमचा दांडा मागे.
दादा.
दांडा दांडा दादा दादा
दांडा म्हणजे भाऊ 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 त्याचा
हा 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 बरोबर.
शांदा.
दादा दादा तुमचा दादा.
हा, यो आमचा दांडा.
हा
अं, मी मोठ्या जॉबला आहे.
खरं काय?
हा, इंजिनियर.
काय सर्व्हिस करता हो?
इंजिनियर इंजिनियर बाई,
किती पैसा लागणे शिकाय ना.
लय पैसे लागले बाई, अडीच रुपये, अडीच लाख, अडीच लाख वर्षी.
ओ आ अडीच लाख.
म्हणजे तुम्ही इंजिनियर आहात?
हो हो
इंजिनियर, मी इंजिनियर आहे.
हो हो हो. तुम्ही इंजिनियर आहे.
हे दादा
ते काय, ते पण आहे सर्व्हिसला?
मग मोठ्या जॉबला आहे ते.
काय जॉब करता?
तुम्हाला माहिती नाही तुम्हाला, पण कळतं ना मी का बोलतो, म्हणजे तुम्ही माझ्याकडे लक्ष द्या, बरोबर ना?
नाही. हा मला कळते कळते. हा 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 रीती.
माग पा, मी इंजिनियर. हा, एवढं
तुम्ही तुम्ही माझ्याकडे पहा.
आई तो लाजतो बाय, असं नका,
मी इंजिनियर.
हा
लक्ष द्या फक्त.
यो यो पीटर ना जात्या ना जात्या ना जात्या.
हा
हा बाई इकडे पहा ना हो,
इकडे लक्ष द्या तुम्ही इकडे.
हो मामी इकडे पहा हो. हो
ते काय झालं आता, उन्हाळ्यात धुकं पडून राहिलं, त्याच्यामुळे ते धुकं उडालं सगळं.
हा. उन्हाळ्यात धुकं नाही पडत आहे.
मग
असं बचक भर थुकतोय.
ओ तुम्हाला समजलं नाही का?
काय हो? नाही.
परत सांगतो या बा, आता लक्ष द्या, नीट लक्ष द्या आता.
चला. हा हो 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 हो.
परत सांगणार नाही आता तो.
हा, आता परत नाही सांगणार.
बर बर बर.
मी इंजिनियर, यो पीटर.
तुम्ही इंजिनियर. हा.
आता वजीन ना पीटर आहे. आता बाबा सांगेल, आता काहीच चुकेल नाही. आता बाबा आहे तुम्ही ना या या डॉगलला आहे ना वायपर बसून घ्या. असं असं
तुझ्या आईनं असं वायपरच बसवलं का गॉगलला? हा हा होईल होईल.
असं असं झालं ते, असं
जाता जाता काचा काढून घेते ना, आधीच जाते.
असं वायपर बसायचं.
हा
जाऊ द्या
हा जाऊ दिला.
आता डायरेक्ट डायरेक्ट तिला मांडी म्हणतो मी आता.
मांडी हा
बघा मांडी.
मामी मामी
नाही तर दांडी म्हणावं. काय मांडी काय दांडी.
आता आता झालं चाल काय सगळं काय नाही.
झालं झालं आता.
आता मामी जेवढी लेख नाही म्हणलं पोलगी काय असेल.
झालं जमलं आपलं.
आ
कोणाचा
म्हणजे आपलं सोयी सोयी संबंध जमला.
सोयलीक सोयलीक जमला.
पाहुणे हो तिकून जा.
या इकडं.
यांना कुठं न्यावा का नाही?
हे जमलं म्हणलं आपलं.
आ देखणी आहे मामीच अशी दिसायला देखणी म्हणलं.
हा बरं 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 मी काय म्हणते,
मी कसं असन
हा कोण पोलगी पोलगी यांची पोलगी. हा सुंदर आहे, गोली पान आहे का एकदम व्यवस्थित, म्हणजे अशी अशी नाही ना
सुंदर आहे, गोरी पान सुद्धा आहे, एकदम सुंदर. अहो एकदम चवळीच्या शेंगासारखी पोरगी, माझ्यासारखी नाही डेबरी डुबरी,
सदल आहे मग सदल आहे.
सडेल नाहीये, चांगली आहे
नाका डोळ्यात त्याला पत्ती चांगली पाहिजे एकदम गोंदशे.
एकदम, एकदम गोंडस. हा
मग बोला मान मा हा
मी पोरीला बोलते, जावई बापू तुम्ही त्या तिकडे बसा, या इकडे बसा,
कुठं
मामी मी कुठं पोचू? मला बोचावं लागन.
पोचावं लागल.
शांता नाही.
बसायचं कुठं असं विचारतो तो.
हा म्हणजे मी नवा आहे मी आहे मी तुम्हाला समजलं का?
हा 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 तुम्ही त्या तिकडे बसा.
कुठं पोचू?
बोचू बोच तिकडं, बोचा बोचा इकडे बोचा ना
इथं पोचू का?
मी
तुम्ही, आमच्या डोक्यावर बोचा. अरे
काय बाई आहे बोकंडी घ्या माईक घ्या.
याच्या बोकडी जाय,
अहो इथं पोचा तुम्ही.
मी पोरीला आवाज देते. अगं मांडी
काय ग मम्मी?
काय करते बेटा?
काय नाही.
अगं तुला बघायला पाहुणे आले, त्यांना चहा वगैरे कॉफी वगैरे पाणी वगैरे सर्व काही थंड वगैरे घेऊन ये बरं.
हा का? सगळं वगैरे वगैरे सगळं घेऊन येते हा मम्मी.
मांडी ओ मांडी
आ तुम्ही मामी म्हणूच नका.
काका मला काय म्हणायचंय, पोलीचा आवाज जरा बसेल का?
हम्म. हा नाही नाही आतल्या रूम मध्ये आहे ना.
मधून आवाज देते का?
हो हो हा तू का जातो?
मधी आहे जाऊन येऊ का?
जाऊन येऊ का? एका रात्रीत पाडी पाय तुला मग.
आणि मध्ये काय करते ती?
चहा वगैरे कॉफी वगैरे, चहा येतो, कॉफी येते, पोह पण येतो.
चहा येतो, कॉफी येते, पोह पो म्हणजे
हम्म हे पोरं टाकी दे सकाळी सकाळी ती पो पोहे.
पोहे पोहे येत्या.
हा हा
हा मग लवकर बोला.
चल बेटा लवकर.
आले आले.
हा.
काय झालं जावई?
ही पोरगी आहे,
हा ही मुलगी आहे.
ही कधी झाली तुम्हाला?
किरणात झाली मला.
किरणात झाली.
हा
ही एका जागी उभी नाही राहत का?
नाही,
तुमच्यावर पडेल की
असं काय
तिला सवय आहे.
अशी
काय ग मम्मी, कथाला बोलवलं मला?
दादा या बाय, तुझ्यासारखाच आवाज आहे तिचा. तुम्हाला दोघा एक- एकमेकाला कळणार नाही पण.
मम्मी, कथाला बोलवलं मला?
अगं तुला याच्या संग लग्न करायचं.
पुन्हा सांगा,
ये ऋषिकेश सोनवणे.
याच्या संग लग्न करायचं.
हा हो हा
मम्मी, ए मम्मी, मला
मामी
हा
काय तर मम्मी तात्याला बोलावलं मावानी तोतरी.
आई नीट नको ओढायचं.
जाऊ द्या, जोडाला जोड आहे. पण बाया नो, तुम्हाला तुमची भावजाई आवडली का? चांगली का? सांगा, आता सांगा. फक्त अशी अशी काही काही नाही, फक्त एवढंच. मामी यो खटका बंद होतो का?
हा नाही, तो झोपात पण असंच चालू राहतो.
झोपलं ना, झोपलं असं
तुला काय घर पुरत नसेल मग
झोपत चालायची सवय बी आहे.
झोपेत चालला ती तू झोपेत.
झोपत चालत
कशी कशी चालून दाखव, कशी चालती?
हा मामी, लग्न झाल्यावर झोपायचं कुठं मिळा?
हम्म काय झाले?
मी कुठं बाहेर पोता आतरून झोपायचं का?
का बरं?
मग ही तर असं असं करायला लागली.
मग
तुलाच तोडायला बसली. आ ओ ओ काय
काय म्हणता? मुलगी काय म्हणजे काय?
काय झालं? मी त्यांची मुलगी तुला आवडली ना बायको, लग्न करायचं आता.
एक शब्द सुद्धा काढायला नाही हो.
तुला कळलं नाही? तू मला आवडला, आपण दोघं लग्न करू. तुला भारी आहे रे.
बरी का? बरी आहे,
हा म्हणे, हा चांगले आहे म्हणे, बा पोरी म्हणे, हा म्हणे चांगले आहे म्हणे.
चांगली का? चांगली आहे,
हा लग्न करून घे म्हणे.
बरी का? तुमची वहिनी बरी का? हो हो
हो हो हो म्हणे, हो म्हणे, हो म्हणे.
हो हो. दर एक रुपया घे.
नको नको, भिकारी होय तिकडं.
देते देते ना पोलीला पैसे देते ना.
शंभर रुपये दे ना, शंभर रुपये. नाही, शंभर रुपये दे आता, एक रुपये नाही देत.
तो तो डोळ्यात घालला.
तुझ्या कपाळाला लावायला ठेवतो, तुझ्या कपाळाला लाव ना. मला सगळं येतं, सगळं येतं.
हो मा सगळं येतं.
हा, मला स्वयंपाकाच्या बाबतीत आहे ना चुकला नाही.
काय काय येत? धुकं होत जास्त धुकं
कळलं नाही तुला? डबल सांगू, मी स्वयंपाकाच्या बाबतीत आहे ना फुगला नाही, फुगला नाही.
धुकं धुक. बाई
हा
तुला लयच फॉल्टी पण तू तो एका वायर अशी सरळ नाही.
मी सांगू काय काय तर काय फॉल्ट आहे मला? सगळं सरळ आहे, तू बघत नाही नीट. माया नीट पाहिलं तू, डोळे उघडून पाय माझ्याकडे.
हा आता भारी, आता एकदम मस्त दिसते आहे ना मामी?
हा
आम्हाला शिर्डीला नेऊन बसी द्या.
का
एक रुपया द्या.
कोपरगावला तर जवळ आहे, फक्त दहावाला थोडं.
कोपरगावला तर ओळखतील ना.
शिर्डीला जाऊन पाहतो, शिर्डीला मला तिला भीक मार.
इड अंतापूर तारा पाहिजे ना
तिथं जाऊ का?
हा
बाबाजी जवळ.
बाबांजवळ जाऊ.
हम्म तिकडं ओळखणार कोण नाही आपल्याला.
हा
मला काय म्हणायचं आहे, काय काय येतं स्वयंपाकात?
हा.
माझ्या स्वयंपाकात आहे ना बेसन करता येतो.
हा येतं.
माझं बेसन खाय तू एकदा, खरंच खाय. तुझी शपथ लय भारी बनवते मी.
तू द्यायची घे तिकडे शपथ काय लागेल?
माझ्या आईची नको, माझी नको, तुझी शपथ बेसन एकच नंबर. माझं बेसन खाय तू, खाय माझं बेसन खाय.
लयच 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 व्यस्त लय.
मी बेसन आहे ना खुड मिरचीचं करत राहते. माझी आई खात नाही बेसन.
दुसरा येतं का?
दुसरं येतं ना, कुरडा येते, चपाती सुद्धा येते,
काय बोल नाही येत. नाही नाही
भजे बी येतात, बटाटा भजे येतात, कांदे भजे येतात, मिरची भजी येते, कोबू भाजी येते.
आता भजे.
ते काय काय बनत असेल भजी? आ नुसतं पातीला घेतलं, नुसतं पाणी टाकायचं, बेसन पीठ टाकलं का हा खाटकामध्ये टाकायचा. Cut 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 cut. झालं लगे बेसन पीठ घालून. या अशा पुरी ना तुम्ही दाखवू नका यांना. माग ना माग गाडा यांना.
मला डान्स सुद्धा येतो. मला डान्स सुद्धा येतो.
डान्स नका करू.
मी डान्स करून दाखवू का तुला?
नको दाखवू मला, गाडीत गेलो करून दाखवतो डान्स आता नको.
हा, तुमची पोरगी मागे जाऊ द्या.
हो.
एकूण आपले काशीनाथ दादा शंभर रुपये दिले.
अच्छा अच्छा.